sharad pawar नावाचा अध्याय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पूर्णपणे संपला. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांची टीका. पवारांनी राजकारणातून निवृत्ती घ्यावी, पडळकरांचा टोला. मुख्यमंत्री पदासाठी फडणवीसांच्या नावावरती शिक्कामोर्तब. शिंदे आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिल्याची माहिती. दोन दिवसात घोषणा होणार. दोन दिवसांपासून सागर आणि वर्षा बंगल्यावरील भेटीगाठींचा सिलसिला सुरूच. नव्या मंत्रिमंडळात वर्णी लावण्यासाठी अनेकांची फिल्डिंग. आमदार मुंबईत तळ ठोकून. नाना पटोलेंच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसच्या आमदारांची बैठक होण्याची शक्यता. बैठकीला प्रभारी चेन्निथला सुद्धा राहणार उपस्थित. मोठ्या पराभवानंतरच्या बैठकीकडे लक्ष. ईव्हीएम विरोधात mva मोठं आंदोलन उभारण्याची शक्यता. बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंकडनं आंदोलनाचे संकेत. पवारांच्या बैठकीतही नाराजीचा सूर. आणखी एक बैठक होण्याची शक्यता. ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवरती मतदान घेण्याची मागणी करणारी जनहित याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. ईव्हीएममध्ये छेडछाड होऊ शकत नाही, सुप्रीम कोर्टानं सुनावलं.